येत्या बावीस तारखेपासून नवरात्र उत्सवाला सुरू होत सुरुवात होत आहे. नवरात्र उत्सव शांततेने आणि चांगल्या पद्धतीने पार पाडण्याकरता मंदिर प्रशासन, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन यांनी सर्व तयारी करण्याचा आज बैठक झाली. या बैठकीमध्ये सर्व निर्णय घेण्यात आला की ह्या परिसर सामूहिकपणे व्यवस्थितपणे कसा पार पाडला जाईल याच्यासाठी सर्वजण कटिबद्ध आहोत. नवरात्र उत्सवात शांततेने पार पाडण्याकरता परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असेल, होमगार्ड असतील, पोलीस असतील, सिक्युरिटी गार्ड असतील, खाजगी सुरक्षा रक्षक असतील यांची नेमणूक करण्यात आलेली आहे. आणि परिसर स्वच्छ ठेवण्याकरता काही बचत गटाच्या महिलांच्या मार्फत असेल, महानगरपालिकेच्या सफाई कर्मचाऱ्यांच्या मार्फत असेल, अत्यंत चांगली स्वच्छता इथं ठेवली जाणार आहे. घंटागाडीच्या माध्यमातून चांगल्या मोठ्या प्रमाणात कचरा इथं संकलन केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव शांततेने पार पडावा म्हणून या परिसरामध्ये आम्ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची सुद्धा इथं आम्ही सोय केलेली आहे. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लाऊडस्पीकर असेल, कुठलीही माहिती असेल, या माध्यमातून आम्ही सर्व जनतेला सतर्क राहण्याच्या सूचना सतत देणार आहोत. नवरात्र उत्सव हा सर्व भाविकांनी शांततेत पार पाडण्याकरता कृपया आपण नवरात्र उत्सवाच्या आतमध्ये मंदिराच्या गाभाऱ्यात येताना कृपया आपले चप्पल असतील, दागदागिने असतील, कृपया हे जवळजवळ आपण दागदागिन्यांचा सांभाळ करावा, लहान मुलांना सांभाळावा, आबाल वृद्धांना सांभाळावं, अशी आमची एक प्रशासनाच्या वतीने आपल्याला विनंती आहे. सर्वजण नवरात्र उत्सव पार पाडण्याकरता मदत करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय मा कालिका माता.
येत्या बावीस तारखेपासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. नाशिक शहरामधील ग्रामदैवता कालिका मातेचा उत्सवही फार मोठं आकर्षण असतं लोकांचं. प्रत्येकाला वाटतं की आपण कालिका मातेचं दर्शन घ्यावं, त्यामुळे या ठिकाणी भाविकांची खूप गर्दी होत असते. त्याच्यामध्ये आज ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी हा उत्सव जो आहे ह्या वर्षीचा, हा चांगल्या प्रकारे कसा पार पाडला जाईल याबाबत बैठक झाली. याच्यामध्ये माझं जे पोलीस खात्यामार्फत श्री संदीप कर्णिक सर आणि झोन वन मॅडम एबल सरकारवाड सर यांच्या मार्गदर्शनाखालीच हा संपूर्ण बंदोबस्त केला जाईल. यामध्ये जे ग्रामदैवत आहे ते त्या पहाटेच्या दर्शनासाठी जास्त करून महिलांची गर्दी होत असते. त्यासाठी प्रत्येक एरियातून मी सिडको म्हणा, अंबड, इंदिरानगर, जुनं नाशिक असेल, गंगापूर असेल, या भागातून पायी येणाऱ्या महिलांची संख्या खूप जास्त असते पहाटे. तर त्यासाठी पोलीस प्रशासनाकडून मंदिर परिसरामध्ये प्लेन कोल क्लोथमधील महिला पोलीस आणि जेंट्स पोलीस यांची नेमणूक होईल. तसेच ज्या परिसरातून महिला पायी रस्त्याने येत आहेत त्यांच्या सुरक्षेसाठी ज्या पेट्रोलिंग व्हेकल आहेत आपल्या प्रत्येक पोलीस स्टेशनच्या त्या त्या रोडवरती त्यांना मूव्ह मूव्ह करता येईल आणि तसं आम्ही करू. तसेच या ठिकाणी जे मंदिराचा जो परिसर आहे तो परिसरामध्ये जे वाहनं येतात आतमध्ये आणि भाविकांना त्याचा त्रास होतो त्यासाठी आम्ही बॅरिकेटिंग लावून त्याचं सुसज्ज असं वाहतुकीचं नियोजन करू. त्याचप्रमाणे आता nashik शहरामध्ये आयुक्तालयामार्फत देखील खूप साऱ्या ठिकाणी सी सी टी व्ही बसवलेले आहेत. त्यातला हा देखील परिसर C C T V under आहे आणि मंदिराच्या परिसरामध्ये देखील साठ कॅमेरे ट्रस्टने बसवलेले आहेत. त्याच्यामुळे चोरीचं प्रमाण म्हणा किंवा लहान मुलांचं हरवण्याचं प्रमाण निश्चित कमी होईल. आणि पुढे आपल्या मंदिराच्या समोरच पोलीस कंट्रोल रूम असते, ज्यामधून आपण नागरिकांना सतत सूचना करत असतो की आपले दागिने सांभाळा, मुले सांभाळा आणि जर त्यांना काही अडचणी असेल तर आपण त्याच ठिकाणी त्यांच्या अडचणी सोडवत असतो.